Majha Solapur news channel.
हाताचा पंजा हातामध्ये धरून हात दिखाओ असे म्हणत एका साधूने हाताच्या बोटातील सोन्याची अंगठी हातचलाखीनं चोरून नेली. ही घटना सिद्धेश्वर मंदिराजवळील होम मैदानाच्या पटांगणात शनिवारी दुपारी घडली. या प्रकरणी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दमाणी नगर मरिआई चौकातील नवनीत अपार्टमेंटमधील रहिवासी ओंकार उदय वैद्य गुना गाडगीळ दुकानातील सेल्स हेड जोशी यांच्या आईस दुकानाच्या चारचाकी वाहनातून देवदर्शनासाठी श्री सिद्धेश्वर मंदिर येथे घेऊन गेले होते. वाहन होम मैदानात पार्किंगच्या ठिकाणी पार्किंग करत असताना एक अज्ञात साधू वाहनाजवळ आला. त्या साधूने खिडकीतून हात घालून ओंकार वैद्य यांच्या हातामध्ये हात घेऊन हात दिखाओ असे म्हणत हात हाती घेऊन हात चलाखीनं हाताच्या बोटातील चार ग्रॅम सोने वजनाची अंगठी काढून घेतली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार फौजदार चौडी पोलीस ठाण्यात हाताची करामत दाखवलेल्या अज्ञात साधू रूपात आलेल्या चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्या अंगठीची सरकारी किंमत पंधरा हजार रुपयाहून अधिक असल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. पोलीस हवालदार नदाफ या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.